लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकोणतीस ऑगस्टच्या भागामध्ये इकडे अद्वैत आता कलाला सांगत असतो, सगळी कामं स्वतःलाच करायची आहेत तुला, सगळी कामं स्वतःलाच करायची आहेत, पण जरा परफेक्शनिस्ट ठेव अंगामध्ये. म्हणजे कसं आहे ना, कोणतंही काम करताना धसमुसळेपणा केलास तर कितीवरती पडतं हे तू पाहिलेलं आहेस ना. तुला समजत नाही आहे का की आपण आता व्यवस्थितपणे काम करायला पाहिजे, धडपडायला नको, अडचण नको आपल्याला व्हायला. पण नाही, तुझं आपलं तेच चालू तेच चालू, तुला तर काही कळतच नाही आहे असं म्हणत तो आता इकडे खूप सारी बडबड बडबड करत असतो. पण त्याच वेळेला इकडे आता कला कधी झोपली त्याला कळतच नाही. मग तो लगेचच कलाला आता इकडे व्यवस्थित तिकडे बसलेली असते तिथून उचलतो. तिथून उचलून झाल्यावरती मग आता कलाला छानपैकी बेडवरती झोपवतो. बेडवरती झोपवल्यावरती मग तो लगेचच विचार करायला लागतो की का बरं मी खरेचा इतका विचार करतोय, म्हणजे मला खरंच कळत नाही आहे की ही म्हणजे मी हिचा इतका विचार. यावरती तो म्हणतो नाही नाही, म्हणजे कसं आहे, तिला चक्कर आली होती, तिला साप चावला होता, इतक्या सगळ्या गोष्टी तिच्यासोबत घडल्यावरती मी तिचा विचार करणं हे सुद्धा गरजेचंच आहे ना. यावरती परत तो स्वतःलाच प्रश्न विचारतो, हो पण मी इतरांच्या बाबतीत सुद्धा हे असंच केलं असतं का, म्हणजे हिच्या जागी इतर कोणी असतं तरीसुद्धा मी असाच विचार केला असता? नाही नाही, काय होतंय हे मला मला जे काही होतंय ना हे सगळं वेगळंच आहे, म्हणजे याच्यामध्ये काहीतरी गडबड आहे आणि माझ्या बाबतीत काहीतरी घडतंय. काय घडतंय काय घडतंय, का मी हिला इतकं हे करतोय? नाही नाही, मी माणुसकीच्याच नात्याने करतोय. हे सगळं बोलणं चालू असताना इकडे आता नैनाला रोहिणी बोलवते आणि रोहिणी सांगते, तुला माहिती आहे का, या मास्टर प्लॅन जरी आपला फसला असता तरी या मास्टर प्लॅनमध्ये मदत करणारी व्यक्ती घरातलीच आहे. नैना म्हणते, घरातलीच कोण आहे? त्यावरती मग आता अनामिका येते आणि त्यावरती नैना म्हणते, काय म्हणजे ही अनामिका, ही अनामिका राहुलची माणूस आहे, हिने तुम्हाला साप आणून दिला होता. नाही नाही, मला खरंच काही कळतच नाही आहे की नक्की काय झालंय ते, मला सगळं डिटेलमध्ये सांगाल का? यावरती मग रोहिणी घडलेला प्रकार सांगते की राहुलचा मला फोन आला होता आणि त्याने मला सांगितलं होतं की या या ठिकाणी तुला साप मिळेल म्हणून म्हणून त्या ठिकाणी माझा माणूस तुला साप घेऊन येईल असं सांगितल्यावरती मी त्या ठिकाणी साप आणण्यासाठी गेले होते. पण त्याच वेळेला मला तिकडे अनामिका दिसली. त्यावरती रोहिणी म्हणते, ते ठीक आहे, तू राहुलची मदत करतेस, पण हे सगळं कसं सुरू झालं, काय सुरू झालं आणि तुझा याच्यामध्ये स्वार्थ काय? असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, कसं आहे ना, तुम्हाला माहिती आहे एक अवॉर्ड फंक्शन होतं, त्या अवॉर्ड फंक्शनमध्ये सरोज मॅडमनी काय केलं होतं तर अद्वैत अवॉर्ड घ्यायला येणार नव्हता आणि त्याच वेळेला अद्वैत अवॉर्ड घ्यायला येणार नाही म्हणून सरोज मॅडमनी आता इकडे काय सांगितलं होतं की राहुल नाही अवॉर्ड घेणार, कारण राहुल फडतरे आहे आणि सोहम सोहम हा चांदेकर आहे, म्हणून चांदेकरांचा अवॉर्ड हा चांदेकरच घेणार असं ज्या वेळेला आता इकडे मॅडमनी सांगितलं त्याच वेळेला यावरती रोहिणी म्हणते, अच्छा म्हणजे तो अपमान मी सुद्धा कधी विसरू शकणार नाही आहे, त्याचा बदला तर घेण्याचा मी विचारच करत होते. त्यावरती अनामिका म्हणते त्यासाठी राहुल सरांनी मला हे सगळं करायला पेरलंय. यावरती रोहिणी म्हणते ठीक आहे, हे झालं राहुलचं, पण तुझं काय? म्हणजे आता राहुलने तुला सांगितलंय म्हणून तू हे सगळं करतेस, पण तू तू या सगळ्यामध्ये काय विचार केलेला आहेस? तुला का असं वाटलं करावंसं? म्हणजे इतक्या सहजपणे तू हे सगळं करायला का तयार झालीस? त्यावरती अनामिका सांगायला लागते याच्या मागे सुद्धा एक स्टोरी आहे, काही झालं तरीसुद्धा मला सोहमचा बदला घ्यायचा होता. असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे ती फ्लॅशबॅकमध्ये जाते आणि भूतकाळामध्ये घडलेल्या घटना सांगायला लागते. ज्या वेळेला दोघंजणं सोहम आणि अनामिका हे दोघंजणं ज्या वेळेला कॉलेजमध्ये होते तेव्हाची घटना. अनामिका सोहमवरती जीवापाड प्रेम करत होती. सो जीवापाड प्रेम करत असताना तिच्याकडे चोरून बघायची, त्याला टोकून बघायची आणि हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत तोपर्यंत इकडे आता मैत्रिणी तिला चिडवायला लागले असतात की अगं नुसतं सोहमला टोकून टोकून काय बघतेस, नुसतं बघण्याच्यापेक्षा तू एक काम कर ना, त्याला डायरेक्ट प्रपोज करून टाक ना, असं म्हणत त्या तिला चिडवत असतात. त्यावरती अनामिका म्हणते नको नको इतक्यात नको. यावरती मग आता सांगायला लागते मैत्रीण हे बघ, हे अशी जर का मागे मागे करत राहिलीस ना तर तुला कुणीही कुणीही विचारणार नाहीये, तू लवकरात लवकर जे काही आहे ते सोहमला तुझ्या मनातली गोष्ट सांगून टाक. असं म्हटल्यावरती मैत्रिणी तिला फोर्स करतात. ज्या वेळेला मैत्रिणी तिला फोर्स करतात त्यावेळेला मात्र आता अनामिकाचा नाईलाज होतो आणि त्यानंतर अनामिका एकटक सोहमकडे पाहते पाहते मैत्रिणी तिला आता फोर्स करून पाठवतात, जा हातात गुलाबाचं फूल आहे, सोहमला प्रपोज कर. सोहम आपल्या मित्रांसोबत बोलत असतो आणि त्यावेळेला अनामिका समोर येऊन उभी राहते. जेव्हा अनामिका समोर येऊन उभी राहते सोहम म्हणतो काय झालं? यावरती अनामिका म्हणते काही नाही काही नाही सहजच, असं म्हणत अनामिका तिकडून निघून जाते. अनामिका तिकडून निघून गेल्यावरती मैत्रीण तिला पुन्हा ओरडते, काय गं तुझ्या मनातलं सांगायला गेली होतीस ना, मग कशी काय परत आलीस, असं म्हणत ती आता सोहमच्या इकडे परत तिला पाठवते. मग सोहम म्हणतो बोल ना काय झालं? यावरती ती आता गुलाबाचं फूल घेते, सोहमच्या समोर पायाखाली गुडघ्यावरती बसते आणि त्यानंतर ती सांगायला लागते Soham Soham I love you. पण त्यावरती सोहम भडकतो आणि तो सांगायला लागतो खरं सांगू का तर या सगळ्या गोष्टींसाठी आता इकडे माझ्याकडे वेळ नाही आहे, माझा फोकस वेगळा आहे, मला करिअरच्या दृष्टीने पुढे जायचं आहे आणि माझं माझ्या क्षेत्रामध्ये काम करायचं आहे, या अशा गोष्टींमध्ये सध्या तरी मला इंटरेस्ट नाही आहे, सॉरी अनामिका, असं म्हणत तो आता अनामिकाला नकार देतो. अनामिकाला खूप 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 वाईट वाटतं आणि ती विचार करते हा सोहम माझ्यासोबत असं कसं वागू शकतो, का असं मला इग्नोर करू शकतो, ते काही नाही आहे, मला ना या सोहमला मिळवायचंच आहे. तोचपर्यंत अनामिका ज्या वेळेला बाजूला निघून जाते आणि त्याच वेळेला मित्रमैत्रिणी आता इकडे चिडवाचिडवी करायला लागतात. सोहमला तो म्हणतो काय गं काय रे ही तुझ्या मागेच लागले. यावरती सोहम म्हणतो हे बघा तुम्ही उगाचच काहीतरी करू नका, काही झालं तरीसुद्धा म्हणजे तिला दुखवू नका आणि हे चिडवाचिडवी पहिली तुम्ही बंद करा, कारण जर का चिडवाचिडवी बंद केली नाहीत ना तर मात्र आता इकडे उगाचच ती पण दुखावेल आणि तिच्या मनामध्ये नको ते काहीतरी येईल, समजते का तुम्हाला? असं म्हटल्यावरती मग आता मित्र अधिकच चिडवायला लागतात आणि इकडे अधिकच पॅनिक होते ती म्हणजे अनामिका. अनामिका या सगळ्यामध्ये खूपच पॅनिक झालेली असते आणि तिला कळतच नसतं की आपण आता नक्की काय करायचं आहे ते. आणि त्यावरती मैत्रिणी तिला चिडवतायत, इकडून मित्र सोहमला काय बाई बोलतायत आणि त्यानंतर अनामिका तिकडून निघून जाते आणि ती विचार करते काही झालं तरी याचा बदला याचा बदला जोपर्यंत मी आता घेत नाही आहे तोपर्यंत मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही, असं म्हणत मग मात्र ती ताबडतोब स्वतःच्या मनाशीच निश्चय करते आणि ती हे फ्लॅशबॅकमधली घटना आता सांगायला लागते. ज्या वेळेला फ्लॅशबॅकमधली घटना ती सांगत असते आणि त्याच वेळेला त्याच वेळेला ती सांगते म्हणूनच म्हणूनच याच कारणासाठी मला सोहमचा बदला घ्यायचा होता. सोहमने माझ्या आयुष्यामध्ये माझा खूप मोठा इन्सल्ट केला होता आणि त्या इन्सल्टचा जोपर्यंत मी बदला घेत नाही आहे तोपर्यंत मी आता काही गप्प बसणार नाही आहे, असं म्हणत ती आता बोलत असते. त्यानंतर रोहिणी म्हणते ठीक आहे, आता ह्या घरामध्ये आपली अजून एक साथीदार झालेली आहे, हिलाच हिलाच आपण हाताशी धरायची आहे. तोपर्यंत इकडे आता दुसऱ्या दिवशी कलाला खरं तर आराम करायचा असतो, पण आदल्याच रात्री उठून ती आता मूर्ती बनवायला लागते. मग आता अद्वैत तिच्यावरती चिडतो, काय चाललंय काय तुझं खरे हे, म्हणजे तुला मी सांगितलं होतं ना की तू आराम कर म्हणून, तरीसुद्धा तुला ऐकायचं नाही आहे. यावरती कला म्हणते मुळातच मला झोपून झोपून तर कंटाळा येतोच, पण आता गणपती जवळ आलेले आहेत त्यासाठी मूर्तीसुद्धा बनवायची आहे. बरं हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत लगेचच आता इकडे अद्वैत सांगायला लागतो तुला काही वेड लागले का, का स्वतःची काळजी नाही घेतेस, प्रत्येक वेळेला आपलं काम काम काम, हे बघ जरा तरी काळजी घे आणि ठेव, स्वतःला जास्त ग्रेट समजायला जाऊ नकोस, तुला सगळं समजतं सगळं समजतं असं स्वतःला म्हणू नकोस, जरा तरी काम थांबव. असं म्हटल्यावर ती कला म्हणते एक मिनिट चांदेकर, काय चाललंय तुझं, किती बोलशील तू? आणि तुम्हाला पुरुषांना काय वाटतं की बायका कमजोर आहेत का, म्हणजे बायका मल्टीटास्कर असतात, एकाच वेळेला अनेक कामं करू शकतात. तुमचं कसं आहे, तुम्ही ऑफिसला जाता, ऑफिसचं काम करता आणि ऑफिसचं काम करून परत येता, पण आमच्या बायकांचं असं नसतं, आम्हाला अनेक गोष्टी एकाच वेळेला करायला लागतात. आणि तू मला जे काही बोलतोयस ना ते जर का मला पटलं ना तर मी नक्की ऐकेन, पण फक्त मी एक स्त्री आहे म्हणून तुला काळजी वाटते म्हणून तू मला काहीही बोलशील तर मी ऐकून घेणार नाही, असं म्हणत ती आता इकडेच त्या चांगलेच अद्वैतचे डोळे उघडते आणि अद्वैत विचार करायला लागतो की इतकं मला सगळं काही बोलत आहे तरीसुद्धा तरीसुद्धा मला राग यायच्या ऐवजी हिची काळजीच वाटत आहे, काय नक्की माझ्यासोबत घडतंय, नाही नाही हे काही घडतंय ते चांगलं नाही आहे, मी जाऊन भेटून येतो आता काउन्सिलरला, असं म्हणत तो आता काउन्सिलरला भेटायला निघणार असतो. तोपर्यंत कला इकडे आपल्या आईच्या घरी आलेली असते आणि ती कठड्यावरती बसलेली असते.
संगीता सांगते, ए बाई उतर खाली, कारण तुला माहिती आहे का हा कठडा आहे ना हा आता झाला आहे जुना आणि आता पावसाच्या दिवसामध्ये ही टाईल्स आहे ना ह्या टाईल्स पडतात, म्हणजे सगळे सिमेंट ओलं होतं ना, मग या टाईल्स खाली येतील आणि डोक्यात पडतील. यावरती कला म्हणते, नाही गं कशाला डोक्यात पडेल. यावरती मग आता संगीता म्हणते, हो हो डोक्यात तुझ्या पडू शकते, तू बाजूला हो, असं म्हणत ती कलाला बाजूला घेते. कलाला बाजूला घेतल्यावरती लगेचच एक टाईल्स खाली पडते, ते फुटते आणि कला म्हणते, काय गं हे काय आहे सगळं? यावरती ती सांगते, अगं मग मी तुला काय सांगण्याचा प्रयत्न करते, तेच तर सांगण्याचा प्रयत्न करते की ह्या टाईल्स पडतात, टाईल्स फुटतात आणि ह्या असा होतो हो हे. लगेचच कला अद्वैतला कॉल करते. त्याला कॉल करून इथली घडलेली घटना सांगते. ज्या वेळेला इथली घडलेली घटना ती अद्वैतला सांगते, अद्वैत लगेचच एक माणसाला घेऊन तिकडे पोहोचतो. संगीता हे सगळं साफसफाई करतच असते, पण तितक्यात तितक्यात अद्वैत तिकडे येऊन पोहोचलेला असतो. आणि त्यानंतर संगीता म्हणते, जावई बापू तुम्ही? यावरती तो सांगतो, हे बघा हा जो काही माणूस आहे ना हे तुमची टाईल्स घराची फिक्स करेल, म्हणजे टाईल्सचं वजन असतं आणि पावसामुळे ज्या वेळेला आतलं सिमेंट ओलं होतं त्यामुळे ते सगळं पडतं, पण पण हे फिक्सिट आहे ना, हे फिक्सिट आता पद्धतशीररित्या तुमचं हे टाईल्स व्यवस्थित लावेल, किती पण पाऊस येऊ दे, किती पण ओल येऊ दे, काहीसुद्धा होऊ दे, पण तरीसुद्धा तरीसुद्धा हा आता टाईल्स पडणार नाही याच्यापुढे कधीच आणि तुम्हाला त्रास होणार, असं म्हणत कसली तरी ॲडव्हर्टिजमेंट केलेली असते. इकडे तोपर्यंत आता मात्र अद्वैतला काळजी वाटायला लागते की हे सगळं कुणी केलं असेल, म्हणजे कलाला कलाला याच्या आधीसुद्धा मारण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर आत्ता तर तिला सापाला सापाला चावण्याचा प्रयत्न झाला. हे कसं घडलं असेल, हे कुणी घडलं असेल? आणि ज्याप्रमाणे खरे बोलते आहे त्याप्रमाणे हे सगळं सगळं केलं असेल राहुलने, याची मला खात्री आहे. पण पण राहुलला या सगळ्यामध्ये आता मला मला ना लवकरात लवकर पकडायलाच पाहिजे, पण त्याआधी मला काळजी घेतली पाहिजे ती म्हणजे इकडे खरेची खरेची काळजी घेण्यासाठी मला काहीही झालं तरीसुद्धा आता तिच्या मोबाईलमध्ये ट्रॅकर लावला पाहिजे. मोबाईलमध्ये ट्रॅकर लावून मग आता मला तिची काळजी घेतली पाहिजे. काही झालं तरीसुद्धा खरेला कुणीही कुणीही काही करायला नको. म्हणजे खरे ही ना ही खरंच माझ्यासाठी खूप स्पेशल झालेली आहे. का मी इतका विचार करतोय हिचा, म्हणजे काय नक्की माझ्या बाबतीत घडतंय असं म्हणत तो पुन्हा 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 आता इकडे विचार करायला लागतो आणि क कलाच्या मोबाईलमध्ये ट्रॅकर लावतो, जेणेकरून त्याला आता ज्या वेळेला कला कुठे जाईल काय जाईल या सगळ्या सगळ्या अपडेट्स मिळत राहतील आणि त्यामुळे त्यामुळे कला सेफ आहे हे त्याला समजेल. बरं, हे सगळं मोबाईलमध्ये तिच्या मोबाईलमधून आपल्या मोबाईलमध्ये ते ज्या वेळेला ट्रॅकर लावत असतात आणि त्याच वेळेला त्याच वेळेला हे सगळं कला पाहते. कला हे सगळं पाहते आणि ती विचार करते, चांदेकर तू इथे काय करतोयस, तू इथे का आलेला आहेस असं म्हटल्यावर ती मग आता तो सांगतो, हे बघ तुला काही तुझी काळजी घेता येत नाहीये, तुझ्यावरती हल्ला होतोय.
यावरती ती सांगते, मी तुला याच्या आधीसुद्धा म्हटलं होतं ना की कोणीतरी माझ्या आता या घरामध्ये कुणीतरी असं आहे की जे माझ्या वाईटावरती टपलंय, मला माहिती आहे कोणीतरी आहे ज्यांना मी या घरामध्ये नको आहे, पण ती व्यक्ती कोण आहे हे मात्र मला काही माहीत नाही आहे, पण ती कोणती तरी व्यक्ती आहे जी माझ्या मागावरती अशा पद्धतीने आहे की तिला मी या घरामध्ये राहिलेली नको आहे, हे मी तुला आधी पण म्हटलं होतं. यावरती अद्वैत सांगायला लागतो, हे सगळं राहुलचंच काम आहे, राहुलनेच हे सगळं केलंय. आणि यावरती ती सांगते, हो, कारण बेलवरती बाहेर राहुल आलेला आहे, राहुलला जर का बेलवरती बाहेर येणं हे सोपं पडणार आहे तर त्याला मला किडनॅप करणं किंवा मला मारणं ह्याचं काही हे नाही आहे ना. यावरती अद्वैत सांगतो, तेच करतोय मी, मी तुझ्या मोबाईलमध्ये ट्रॅकर लावतोय जेणेकरून तू कुठे कुठे जाशील ते सगळं मला समजेल, जेणेकरून तुझ्या जीवाला धोका नाही. कला फोन घेते आणि हे बघ चांदेकर, पुन्हा पुन्हा इतके माझ्यावरती हे करू नकोस, मी तुला आधीच म्हटलेलं आहे ना की मी जर का चुकले ना तर तू मला बोल, मी चुकले तर सांग, पण आता माझी काय चूक आहे, मी माझी काळजी घेण्यासाठी सक्षम आहे आणि प्रत्येक वेळेला मी बाई आहे बाई आहे, मला काही कळत नाही आहे, म्हणून आता पुन्हा पुन्हा तेच करण्याचा तू प्रयत्न करू नकोस किंवा मला हे समजवण्याचा प्रयत्न करू नकोस. मी याच्या आधी तुला सांगितलेलं आहे, मी एक इंडिपेंडंट आहे, म्हणजे चार पैसे बाहेर जाऊन कमवणाऱ्या बायका या स्वतःची स्वतः काळजी घेऊ शकतात, घरात राहणारी स्त्रीसुद्धा स्वतःची स्वतः काळजी घेऊ शकते, तू नको चिंता करू, असं म्हणत ती आता अद्वैतला इतकं काही सुनावते आणि अद्वैत विचार करतोय, ही मला इतकं बोलती आहे, इतकं सगळं घडतोय, तरीसुद्धा मला हिची का काळजी वाटते, काही झालं तरीसुद्धा मला ना मला ह्या सगळ्यामध्ये काहीतरी वेगळंच वाटते, मी त्या समुपदेशकांना भेटल्याशिवाय मला आता काही कळणार नाही, असं अद्वैतच्या डोक्यात चालू असतं. बरं, हे सगळं चालू असताना तो आता समुपदेशकांना भेटायला येतो. समुपदेशकांना भेटायला आल्यावरती तो सांगतो, हल्ली ना काहीतरी वेगळंच होतंय, म्हणजे माझ्या बाबतीत काहीतरी वेगळं घडतंय, पण ते काय घडतंय मला खरंच कळत नाही आहे, तुम्हीच आता माझी मदत करा. यावरती ते म्हणतात, बोला बोला चांदेकर बोला. यावरती तो म्हणतो, हल्ली मी खरेच जरा जास्तच विचार करायला लागलेलो आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच सांगायला लागतं समुपदेशक, अरे अरे असं आहे का, आणि असं म्हणत तो आता लगेचच अद्वैतला गाल ओढतो, काय पहिल्यांदाच तुम्ही आज बायकोबद्दल तुमच्या इतकं चांगलं बोललेले आहात, कमाल वाटते मला तुमची, बायकोबद्दल इतकं चांगलं आत्तापर्यंत कधीच न बोलता तुम्ही आत्ता कसं काय बोलायला लागलात, असं म्हटल्यावरती आता इकडे अद्वैत म्हणायला लागतो, मी तुमच्याकडे माझा प्रॉब्लेम घेऊन आलोय तर तुम्ही माझा प्रॉब्लेम अजूनच वाढवताय. यावरती ते सांगतात, नाही नाही, मी तुमचा प्रॉब्लेम काही वाढवत नाही आहे, मी तुम्हाला आता एक फॅक्ट सांगतो चांदेकर, तुम्ही तुमच्या बायकोबद्दल इतकं जे सगळं काही बोलताय ना ते एकाच कारणासाठी बोलताय, कारण तुम्ही तुमच्या बायकोच्या प्रेमात पडलायत. यावरती मग मात्र आता गडबडतो तो म्हणजे लगेचच आदि अद्वैत अद्वैत सांगायला लागतो, काय कसं शक्य आहे? नाही नाही, हे शक्य नाही आहे, मी कसं खरेच्या प्रेमात पडेन? यावरती मग आता लगेचच तो सांगतो, हो तुम्ही प्रेमात पडलायत, मग काय? मग अद्वैत ताडकन उठतो, मी आणि ह्या खरेच्या प्रेमात कसं शक्य आहे? आणि त्याला खूप मोठा धक्काच बसतो. आणि खरंच अद्वैत कलाच्या प्रेमात तर पडलेला आहे, पण ही गोष्ट कबूल करायला तो तयार नाही आहे. आता अद्वैत आपल्या मनातलं प्रेम कसं व्यक्त करणार, किंवा किमान आपल्या मनात तरी तो आता की मी खरेवरती प्रेम करतोय हे कबूल करणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.